Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर थंबनेल वाचून तुम्हाला समजलेलंच आहे की आजचा व्लॉग काय असणार आहे. तर आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी Alandi ची दिंडी येणार आहे, जी की Alandi ला जाते आणि त्याचीच तयारी चालू आहे. तर होपसो तुम्हाला व्लॉग आवडेल. व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर दिंडी अगदी काही वेळामध्येच येणार आहे. त्याची सगळी पूर्वतयारी झालेली आहे. चहा वगैरे पाणी सगळं आणून ठेवलेलं आहे आणि या दोघींनी इथे, अ, मस्तपैकी सगळे कप्स ओपन करून ठेवलेले आहेत, कारण की त्यांना चहा वाटायचा आहे. बट चहा तर गरम आहे, पण तरी पण ॲटलिस्ट ते ओपन करून ठेवायचं म्हणून त्यांचं चालू आहे. चला बसा तिथे खाली, बस बसा तिथे खाली बसा त्यांच्यासोबत.
निवारी कडकडाचा तुम्ही संत माय बाप देवा वाढवया सुख भक्ती भाव धर्म, वाढवया सुख भक्ती भाव धर्म, अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन धर देवा, उद्धाराया जन धर देवा. गुण तुका म्हणे गुण, तुका म्हणे गुण आज या ठिकाणी श्रीयुत अशोक शेठ लक्ष्मण शेठ शिंदे यांच्याकडं दिंडी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. दिंडी सोहळ्याला बरोबर यावर्षी पन्नास वर्षे पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने आपण गेले पन्नास वर्ष एकोणपन्नास वर्ष आपण हा चहा पाण्याचा कार्यक्रम करत आहात. दिंडी सोहळ्याच्या वतीने आपलं मनापासून स्वागत, ग्रामस्थांच्या वतीने स्वागत आणि पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहे त्यानिमित्ताने आपला छोटासा सन्मान या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून होत आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आणि शाल श्रीफळ देऊन आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. असं सहकार्य आपलं या पुढील काळामध्ये आपण असंच ठेवायचं आहे. चला या पुढे यायचं आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरी.
आला पाण्याची. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दिंडीची व्यवस्थित अशी सेवा झालेली आहे आणि तुळस आणि माऊलींच्या पादुकांचं सगळ्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर आपण ही म-, दिंडी आता त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ करणार आहोत, त्यांना निरोप देणार आहोत.
उभरला ध्वज पिहिले चराचरी कीर्ती ज्यांची,
ऐसे चराचरी कीर्ती ज्यांची, ऐसे चराचरी कीर्ती ज्यांची,
देहे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान,
हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
ज्यांच्या निळा मने ज्यांच्या नामे करिता
निळा म्हणे ज्यांचा, निळा म्हणे ज्यांच्या नामे करिता घोष. निळा म्हणे ज्यांचा, निळा म्हणे ज्यांच्या नामे करिता घोष.